नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. महागाई इतकी प्रचंड वाढलेली आहे की काय सांगायचं. पूर्वीच्या काळी पाच हजार जो दोन हजार साली आपल्याला पाच हजार जो पगार परवडत होता, आता पन्नास हजार झाला तरी सुद्धा परवडत नाही. गॅस सिलेंडर जो तीन चारशे रुपयाला मिळत होता तो आता हजार रुपये झालेला आहे. पेट्रोल तर काय सांगायचीच गरज नाही. त्रेचाळीस रुपयाचं पेट्रोल दोन हजार साली जे मिळत होतं त्याची किंमत आता झाली एकशे सहा रुपये. काय सांगायचं, कितीही पैसा मिळवा तरी सध्या कमीच पडतोय. असं वाटतंय की काय कुठं सोडून जावं सगळा संसार आणि कुठे हिमालयातच जाऊन बसावं झालं.
अहो, हिमालयात कुठे जाताय? पहिला तो काळा चष्मा लावलाय तो पहिला काढा.
होय, अच्छा मार झालंय काय, काळा चष्मा घातल्यामुळे आपल्याला सगळं काळच दिसायला लागलंय. आणि आपण जर विचार बदलला तर सृष्टी सुद्धा बदलती, असा एक अनुभव मी आता तुम्हाला सुद्धा सांगणार आहे. एक बाजू महागाईची झाली, आता आपल्याला काय बघायचं आहे, दर सुद्धा गुंतवणुकीचे केलेले कशा पद्धतीनं वाढत गेले हा सुद्धा आपल्याला विचार करायला पाहिजे. मगाशी मी सांगितलं पेट्रोल जे चाळीस त्रेचाळीस रुपयाला दोन हजार साली मिळत होतं पंचवीस वर्षापूर्वी, आता एकशे सहा रुपये किंमत झाली. नो डाऊट दर वाढलेले आहेत, सिलेंडरचे नो डाऊट दर वाढलेले आहेत, पण बाकीच्या गोष्टी सुद्धा आपण बघायला पाहिजेत. त्यावेळेला जे पाच हजार पगार आपल्याला भरपूर वाटायचा पंचवीस वर्षापूर्वी, ते आता पगार सुद्धा पन्नास हजार साठ हजार झालेले आहेत. या ठिकाणी आपण विषय आणलेला आहे सोनं आणि सेन्सेक्स एक लाखावरती पोहोचणार का आणि कधी, याचं उत्तर मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. आणि व्हिडिओ आपला एक नंबर होणार आहे, कुठलाही स्किप न करता मात्र हा व्हिडिओ बघायचा आहे, कुठेही पुढे ढकलू नका, चांगला व्हिडिओ होणार आहे. दोन हजार साली सोने होते चार हजार चारशे रुपये, म्हणजे एक तोळा सोन्याचा दर होता चार हजार चारशे रुपये फक्त. आणि आता सोनं झालेलं आहे चौऱ्याहत्तर हजार रुपये तोळा, दहा ग्रॅमची किंमत झाली आहे चौऱ्याहत्तर हजार. विचार करू शकता किती पटीनं हे सोनं वाढलेलं आहे, जवळजवळ पंधरा पटीनं हे सोनं आपण वाढलेलं आहे अप्रॉक्सिमेटली. त्यानंतर शेअर मार्केट सुद्धा सेन्सेक्स होता त्यावेळी दोन हजार साली सहा हजार ला सेन्सेक्स होता, आता त्या सेन्सेक्स शहात्तर हजार पर्यंत तो पोहोचलेला आहे. प्लॉटची किंमत आम्ही कोल्हापूरमध्ये या ठिकाणी नागावमध्ये ज्यावेळी राहायला आलो त्यावेळेला पन्नास हजार रुपये गुंठा म्हणजे एक हजार स्क्वेअर फूट जागा मिळायची पन्नास हजार रुपयाला. आता त्या प्लॉटची किंमत वीस लाख रुपये झालेली आहे मित्रांनो.
विचार करा, त्यावेळी सुद्धा सोनं घेण्यासाठी चार हजार चारशे रुपये म्हणायचे दर गगनाला भेटलेले आहेत. शेअर मार्केट म्हणायचे सहा हजार म्हणजे उच्च कोटीला सेन्सेक्स पोचलेला आहे. आणि प्लॉट सुद्धा घ्यायचं झाला पन्नास हजारला सुद्धा दोन हजार साली तरी सुद्धा प्लॉटचे दर किती वाढलेले आहेत. असं म्हणत म्हणत लोक, समजा काही लोक असं पाऊस पडत असताना सुद्धा जर कोरडी राहिली, म्हणजे जर त्यावेळी त्यांनी विचार केला चार हजार चारशे रुपये सोनं म्हणजे किती महाग, आणि जर त्यांनी सोनंच घेतलं नाही तर आता त्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार रुपये झालेली आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळी आपल्याला वाटतं प्लॉट महागच आहे, सोनं महागच आहे आणि शेअर मार्केट सुद्धा वरतीच आहे. आणि आता काय विचार केला जातो, जरा सोनं खाली येऊ दे, सत्तर हजारला येऊ दे, जरा सोनं पासष्ट हजारला येऊ दे, त्यावेळेला आपण घेऊया. पण हे मुंगेरीलाल के हसीन सपने असंच या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल, कारण सोनं काही खाली उतरत नाही आणि सोनं घेण्याचे काही दिवस सुद्धा येत नाहीत. त्यामुळे पण ज्यांनी त्यावेळी चार हजार चारशे रुपयाला सम-, समजा पैसे घालून त्यावेळी जर सोनं घेतलं असेल तर आता त्याची व्हॅल्यू चौऱ्याहत्तर हजार रुपये झालेली आहे. मित्रांनो, काय वाईट आहे सांगा? एवढी जर आपल्याला रिटर्न जर सोनं देत असेल, शेअर मार्केट देत असेल आणि प्लॉट जर देत असेल, आपल्याला प्रत्येक वेळी वाटतं की महाग आहे महाग आहे म्हणून माणूस महाग फिरतो. परंतु ज्या ज्या वेळेला ही संधी म्हणून येते त्यावेळेला त्याचं सोनं हे आपल्याला करायलाच पाहिजे. पगार सुद्धा पाच हजारचे पन्नास हजार रुपये झालेले आहेत. पण आपण जर या ठिकाणी बघितलं, पेट्रोलचा दर त्रेचाळीस रुपयाचा एकशे सहा रुपये झाला. जास्तीत जास्त आपण जरी तिप्पट जर जरी जरी आपण पेट्रोलचा धरला तरी सुद्धा या ठिकाणी जर त्या पद्धतीनं जर बघायला गेलं तर सोनं किती व्हायला पाहिजे होतं, जास्तीत जास्त वीस हजार पर्यंत व्हायला पाहिजे होतं. पण वीस हजार काय का या ठिकाणी चौऱ्याहत्तर हजार सोनं आहे. शेअर मार्केट किती व्हायला पाहिजे होतं, तीन पट व्हायला पाहिजे होतं, साहित्य अठरा, शहात्तर हजार पर्यंत शेअर मार्केट पोहोचलेलं आहे. सिलेंडर सुद्धा तसंच, सिलेंडरचं सुद्धा तेच आहे, चारशे रुपये दोनशे रुपयाचा सिलेंडर हजार रुपये, पाच पट वाढला सिलेंडर धरून चला, पण हे सुद्धा पाच पटीपेक्षा डबल झालेलं आहे. पाच पट म्हटलं चार पंचे वीस, म्हणजे वीस हजार पर्यंत सोनं आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं. हे रिटर्नचा विचार कोण करत नाही मित्रांनो. त्यामुळे सोन्यामध्ये, शेअर मार्केटमध्ये जे त्यांनी ज्या वेळेला दोन हजार साली पैसे घातलेले आहेत त्यांना आता चांगलेच रिटर्न मिळालेले आहेत. फक्त कंडिशन एवढी आहे की पंचवीस वर्ष तुम्ही थांबलं पाहिजे तर तुम्हाला यामध्ये फायदा मिळणार आहे. आता गेले पंधरा एक महिन्याभरापूर्वीच सोन्याचा दर होता साठ ते पासष्ट बासष्ट हजार पर्यंत होता आणि गेल्या या पंधरा दिवसामध्येच एकदम साठ पासष्ट हजारचा दर चौऱ्याहत्तर हजार पर्यंत पोहोचलेला आहे.
आता बघायचं आहे एक लाख दर सोन्याचा आणि सेन्सेक्सचा केव्हा होणार आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं आपण बघायचं आहे. ही आहे भारतात स्वतंत्र भारताची कुंडली, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. तर रात्री बारा वाजताचा म्हणजे त्यावेळी आपली ही कुंडली आहे. बघायला गेलो कुंडलीमध्ये तर तिस दुसऱ्या स्थानामध्ये मंगळ हर्षल आहे. रास भारताची कर्क रास येते. कर्क राशीमध्ये बुध, शुक्र, शनी, चंद्र, रवी आहेत. पाचव्या स्थानामध्ये नेपच्यून आहे. सहाव्या स्थानामध्ये गुरु कुंडलीमध्ये आहे. आपण जर गोचरीनं सध्याच्या बघायला गेलो तर अकराव्या राशीमध्ये कुंभ राशीमध्ये शनी आणि मंगळ हे सध्या येत आहेत. आपल्याला माहिती आहे सध्या राजकीय म्हणजे आपल्या निवडणुका चालू आहेत, लोकसभा निवडणुका होणार आहेत आणि भरपूर उलथापालथ या वेळेला होत आहे. शनी आणि मंगळ यांची युती या ठिकाणी असल्यामुळे आणि गेले आपण महिनाभर हा अनुभव सुद्धा घेत आहे. आणि गुरु हा मेष राशीमध्ये आहे. या शनीची दृष्टी ह्या गुरुवरती बाराव्या स्थानावरती आहे, त्यामुळे शनीने जरा गुरुला कंट्रोलमध्ये ठेवलेलं होतं. पण ज्या वेळेला हा गुरु वृषभ राशीमध्ये येणार आहे, म्हणजे पृथ्वी राशीमध्ये ज्या वेळेला हा गुरु येणार आहे, तो आता मे महिन्यामध्ये एक तारखेला तो गुरु येणार आहे. त्यावेळेला मात्र आता जेवढी वाढ झालेली आहे त्याच्यापेक्षा दुपटीने वाढ व्हायला सुरुवात होणार आहे. या सगळ्या गोष्टींची सोनं वाढणार आहे, महागाई सुद्धा वाढणार आहे आणि सेन्सेक्स सुद्धा वाढणार आहे मित्रांनो. तर आता आपण जे म्हणतोय की सर चौऱ्याहत्तर हजार झालं सोनं, चौऱ्याहत्तर हजार झालं, सेन्सेक्स शहात्तर हजारावरती झालं, आता आपण पैसे गुंतवावेत की नको, की खाली दर आल्यानंतर गुंतवावेत? या सगळ्या गोचरीचा आणि या सगळ्या ग्रहांचा आपण जर विचार करायला गेलो तर एक सुवर्ण काळ असा आहे की एक जानेवारी पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस या काळामध्ये आपला हा जो सेन्सेक्स आहे आणि सोना आहे एक लाखाचा टप्पा मित्रांनो पार करणार आहे. त्यामुळे सर्वांनी जरी आता वाटत असेल की दर वाढलेला आहे सोन्याचा, तरी सुद्धा खरेदी करायला मागे पुढे वळू नका. शेअर मार्केटमध्ये कोणी पडावं किंवा कोणी पडू नये हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण सोनं मात्र खरेदी करायला अगदी पाच हजार पासून असू दे, दहा हजार पासून असू दे, पण जेवढी आपली ऐपत आहे तेवढं सोनं घेऊन ठेवा. दोन हजार पंचवीस जून पर्यंत एक लाख पर्यंत दर होणार आहे. म्हणजे तुम्हाला भविष्याची जास्त काळजी करू नका, आत्ताच घ्यायचं सुवर्ण संधी तुम्हाला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कुंडलीबद्दल जर शंका असेल तर तुम्ही तुमच्या कुंडलीबद्दल आम्हाला व्हॉट्सअप करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. नमस्कार.